Mayonnaise sauce खूप चांगला झाला आहे. तर चला आपण mint mayonnaise sauce कसा बनवायचं ते पाहूया. चला.
नमस्कार, आज आपण बनवणार आहोत mint mayo sauce. त्यासाठी आपण सामान घेतले 100 ग्रॅम पनीर घेतले, दही घेतले 1 कप, पुदिन्याची पानं घेतलीत 1 कप, कोथिंबीर घेतली थोडीशी, 1 चमचा साखर, मिक्स हर्ब्स घेतलेत 1 चमचाभर, 9-10 काजू घेतलेत, काळी मिरी पावडर घेतली, लसूण भाजून घेतला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या, चवीपुरतं मीठ घेतले. तर आपण हे सगळं आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत. हा सॉस बिना तेलाचा असतो आणि चवीला खूप छान लागतो. तुम्ही घरी एकदा करून बघा, मस्त लागतो. विकतचे सॉस घेण्यापेक्षा आपण असा सॉस जर घरी बनवून ठेवला तर महिनाभर फ्रीजमध्ये छान राहतो. हे बघा, आता आपण मिक्सरमध्ये मस्त वाटून घेतले ते. आता आपण काचेच्या बॉटलमध्ये तो भरून ठेवणार आहोत. तुम्ही पण घरी बनवा.
Mint mayonnaise sauce बनवून बघा, खूप छान लागतं, खूप हेल्दी असतं. तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.